दहा महिन्यापूर्वी राज्य शासनाने या नवी मुंबई महानगरपालिकेत ही चौदा गावं समाविष्ट करण्यात आली नागरिकांच्या मागणीनुसार आणि मग त्या दिवसापासूनच खरं तर कामाला सुरुवात होणं गरजेचं होतं पण लोकसभा विधानसभा हा इलेक्शन लागल्यानंतर कुठेतरी काम थांबलं गेलं आज आम्ही भेट घेतल्यानंतर जे चौदा गावांच्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजा ताबडतोब सोडवण्यात याव्या मग जर पाण्याचा प्रश्न असेल आरोग्याचा प्रश्न असेल शिक्षणाचा असेल ओ पी डी असेल रस्ते असतील आणि मग त्या रास्त मागण्या आम्ही ऐकतासमोर मांडल्या गेल्यात आणि जे ग्रामपंचायतचे दप्तर आहेत ते अजूनही महापालिकेने हस्तांतरित केलेले नाहीत आणि ते लगेच ताबडतोब त्याची अंमलबजावणी करावी अशी आम्ही मागणी केली आणि त्या मागणीला अशी चांगली मान्य करून आजपासूनच दफ्तर जमा होण्यास सुरुवात होईल आरोग्य सुविधाही आजपासून चालू करण्याची सुविधा निर्माण करण्यात येईल तिथे अधिकारी नेमलेले आहेत त्या चौदा गावांसाठी आणि तेही अधिकाऱ्यांची आज बैठक झाली लगेच त्यांना सुरुवात करायला सांगणे मी मनापासून नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांचं मनापासून आभार माने की आम्हाला चौदा गावांसाठी जे जे सहकार्य केलं आणि त्याच अनुषंगाने आम्ही सर्व चौदा गावातले सर्व पदाधिकारी असतील संघर्ष समितीचे पदाधिकारी असतील आणि एक त्यांच्यानं मागणी केली की या पंचवीस चव्वीसच्या बजेटमध्ये या चौदा गावांसाठी भरघोस असा निधी बजेटच्या अंतर्गत तुम्ही आम्हाला द्यावा आणि तेही आयुक्तांनी मान्य केलं आणि म्हणून मी चौदा गावांच्या वतीने आपल्या आयुक्तांचा मनापासून आभार मानतो